देव दानवांनी अमृतासाठी केलेल्या समुद्रमंथनात माता लक्ष्मी कमळावर बसलेल्या स्वरूपात प्रकट झाली. माता लक्ष्मीच्या एका हातात कमळ आहे आणि ती घुबडावर विराजमान झाली आहे. इतकंच नाही तर तिला उलूक वाहिनी असं देखील म्हटले जाते. उलूक म्हणजे घुबड. लक्ष्मीने वाहन म्हणून घुबडाची निवड ही पौराणिक दृष्टिकोनातून आणि आध्यात्मिक प्रतीक म्हणून केली आहे. त्यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. चला तर सविस्तरपणे ती कारणे जाणून घेऊया. घुबडाचे वैशिष्ट्य. घुबड हे ज्ञान आणि सौभाग्य याचं प्रतीक मानलं जातं. त्याच्यात असे काही गुण आहेत जे माता लक्ष्मीचे गुणधर्म उलगडून सांगतात. घुबड अंधारातही स्पष्ट पाहू शकतो. तो मौन, एकाग्र आणि अंतर्मुख असतो. धन किंवा वैभवाचा मोह न करता शांतपणे आपली दिशा ठरवतो. तो बाहेर गोंधळापेक्षा अंतर्मनातील अंधार पाहण्यावर भर देतो. या सर्व गुणांमुळे लक्ष्मी मातेला घुबड अतिशय प्रिय आहे, कारण त्यांच्या दृष्टीने असे वाहन आवश्यक आहे जे विवेक, शांतता आणि जागरूकतेचं प्रतीक आहे. माता लक्ष्मी यांचे वाहन घुबड का आहे? एकदा लक्ष्मी मातेनं सर्व प्राणी आणि पक्ष्यांना सांगितलं की कार्तिक अमावस्येच्या रात्री त्या पृथ्वीवर येणार आहेत आणि जो प्राणी किंवा पक्षी सर्वात आधी त्यांच्या जवळ पोहोचेल त्याला त्या आपलं वाहन बनवतील. सर्वजण त्या दिवसाची वाट पाहू लागले. अमावस्याच्या अंधारा रात्री लक्ष्मी माता पृथ्वीवर आल्या, पण रात्रीच्या प्रचंड अंधारामुळे कुणालाच त्यांच्यापर्यंत पोहोचता येईना. मात्र घुबडाने आपल्या तीव्र दृष्टीमुळे माता लक्ष्मी यांना पाहिले आणि शांतपणे त्यांच्याजवळ पोहोचला. देवी लक्ष्मी यांनी पाहिले की घुबड शांत चित्ताने उभा होता. तो कोणत्याही बाजूला पाहत नव्हता. तो बोलतसुद्धा नव्हता. पूर्णपणे एकाग्र, शांत आणि मौन होता. त्याच्या या गुणांमुळे माता लक्ष्मी प्रसन्न झाल्या आणि म्हणाल्या, तू माझं वाहन होशील. जेव्हा मी लोकांना धन देईन तेव्हा तू त्यांना स्मरण करून देशील की विवेक, मौन आणि जागरूकता हे धनापेक्षा अधिक मौल्यवान असतात. त्यानंतर माता लक्ष्मीचे वाहन म्हणजे घुबड असे मानले गेले. घुबडाच्या शांत, स्थिर आणि मौन वृत्तीमुळे माता लक्ष्मी यांनी त्याचा वाहन म्हणून स्वीकार केला. घुबडाचे आध्यात्मिक महत्त्व. घुबड हा केवळ पक्षी नसून ते एक आध्यात्मिकचे प्रतीक आहे. घुबडाला पाहिले असता ते अत्यंत गूढ आहे असेही वाटते. तो अंधारातही स्पष्ट पाहू शकतो. याचा अर्थ असा आहे की खरी बुद्धिमत्ता हीच असते जी अज्ञान, संकट किंवा भ्रमातही योग्य निर्णय घेऊ शकते. घुबड धैर्यवान, अंतर्मुख आणि तज्ज्ञ विद्येचे प्रतीक मानला जाते. तांत्रिक परंपरेत त्याला गुप्त ज्ञान आणि सिद्धी यांच्याशी जोडलेले आहे. म्हणूनच माता लक्ष्मीसाठी ते केवळ एक वाहन नसून धनासोबत विवेक, मौन आणि अंधारातही प्रकाश शोधण्याची शक्ती याचे प्रतीक आहे.